खड्डे कुठे? काय करणार आता सांगा. हा, नाही चालू तो पण माणूस केडीएमसीचा अधिकारी येत नाही तो पण काय नाही.
किती वाजता हे करणार?
मग काय करणार आता तुम्ही सांगा, खड्ड्यात नाही जाणार. चला चला. साहेब, रिक्षा का बंद केल्या? हे बघा, एक खड्डे आहे, त्याच्यामुळे आता बोट चालायला लागला, त्याच्यामुळे रस्ते बंद केले. रिक्षा बंद केलेल्या आहे डोंबिवलीमध्ये, बंद आहे बंद. आता होडी घेऊन चालायला लागणार आहे. बघा, दिसलं का होडी?
आम्ही रिक्षात बसत नाही, होडीत बसतो.
हा, हे बघा, हे आहेत खड्डे. दिसले का खड्डे? हे बघा, हे आहेत खड्डे, डोंबिवलीचे खड्डे. हे बघा, हे सगळं सगळं जाम आहे बघा पूर्ण पावसामुळे. हा, तुम्ही एकदा आपटता, आम्हाला 50 वेळा आपटायला लागतं.
रिटर्नला काय करणार आहे आम्ही?
हा, तुमच्यासाठी, पब्लिक साठीच बंद केलं आम्ही.
जरा सहकार्य करायचं.
पोलिसांची गाडी आली, पोलिसांची गाडी आली. बघा, आली पोलिसांची गाडी आली आता.
दिलेला आहे. गरिबाचा वाडा हा रस्ता लवकरात लवकर
आपलं वॉटरप्रूफ नाही जायचा.
ज्या ज्या ठिकाणी खड्डे वगैरे आहेत ते येत्या 7 दिवसात महानगरपालिकेला आणि MMRDA ला सांगून हे बाबा हे व्यवस्थित रस्ते व्यवस्थित करून घ्या अशी विनंती करण्यासाठी संध्याकाळी 5:30 वाजता महानगरपालिकेचे अधिकारी, MMRDAचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि कल्याण महानगरपालिकेचे अधिकारी, स्वतः विकास म्हात्रे साहेब आणि रिक्षा युनियनचे 5 पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आमचे अनमोल म्हात्रे देखील त्या ठिकाणी असतील आणि त्यांनी देखील या रस्त्यासाठी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण पुन्हा एकदा रिक्षा चालक संघटनेची एकजूट अशीच ठेवा, कारण एकजुटीशिवाय कुठलंही काम होत नाही. आणि महानगरपालिका ही झोपलेली नाहीये, झोपलेली असती तर तिला आपण उठवू शकलो असतो, पण सारे लोक झोपेचं सोंग घेऊन वागतायत आणि म्हणून आपल्याला अशा लोकांशी लढाई लढायची आहे. यासाठी आपल्या सगळ्यांना एकजुटी कायम ठेवायची आहे. ह्या पुढे जरी महानगरपालिकेने किंवा MMRDAने यातून कोणता बोध घेतला नाही तर ह्यापेक्षाही कडक आंदोलन आपण केल्याशिवाय राहायचं नाही, याची मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
पोलिसांची गाडी पण आली आहे. जबरदस्त लफडा झालाय, जबरदस्त. बंद आहे, बंद.
नाही जात रे बाबा, उत्तर दे.
उतर. असं टाकायला आपल्या. बघा, सगळ्यांनी मिळून गाडी बंद केली आहे. बघा, हे खड्डे, हे बघा. पब्लिकला एक राऊंड मारा, आम्हाला 50 राऊंड मारायचा असतो. बंद बंद. जावा जावा, इथून जा, इथून फुटपाथ आहे तिकडे, इथून जा ना असे.
काय करते मग? आम्हाला तेच केडीएमसीला म्हणून अधिकारी पाहिजे केडीएमसीचा पण. हा रस्ता काय करते ते लोक? किती दिवस आश्वासन देतात आम्हाला साहेब? आम्ही बरोबर दोन तीन वेळा स्वतः करून दिलं इथे, पण ह्यांना जाग येत नाही.
सगळ्या रिक्षा बंद आहेत आणि हे खड्डे बघा. इकडच्या काय, इकडच्या. अरे इकडून ये, लेफ्ट मारून जा. जो रिक्षा काढेल त्याची रिक्षा संपली. हा, हे बघा, कोणी भाडी मारू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल, आपल्या चॅनलवर संध्याकाळी बघा. हे बघा, रिक्षा फोडली बघा, हे बघा, रिक्षाची हालत काय केली हे बघा. त्याच्यामुळे कोणी रिक्षा काढू नका. हे बघा, गेली रिक्षा. मुहूर्त आता हे खड्डे बुजवण्यासाठी बंद केलं आहे, थोड्या दिवसांनी चालू होईल. बोल ना दादा. हॅलो. इथून बंद आहे, इथून जावा.
कुठे? हा, जाऊया ना, थांब 5 मिनिटं थांबूया. तू जाणार कुठून? रिक्षाने नाही जाणार? मग तू उमेशनगरमध्ये जावं लागेल. फेसबुक चालू कर.
टाकून दे फेसबुकला डायरेक्ट काय.
मी युट्यूबला टाकणार. मला लाईव्ह करून देतो मी.
युट्यूबला कसं टाकणार?
तुमचा चॅनल आहे का? तुम्हाला फेसबुक आहे ना?
आमचा एकच विमल चॅनल.
फेसबुक ना, चालू करा फेसबुक दाखव.